नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज रेठरे धरणचं फडणवीस केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात रती महारथी टॉपच्या नंदी मित्रांनो दाखल झालेत. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे पित्री लाईव्हवरती. मित्रांनो, आज एक A1 जोडी पळाली गट क्रमांक 3मध्ये. पिंटूशेट मोडक यांचा cocktail आणि शेवाळे आबांचा पाखऱ्या, दोन्हीसुद्धा मित्रांनो टॉपचे नंदी आहेत. आणि मित्रांनो, ही जोडी आज पळाली आणि या जोडीला मित्रांनो जबरदस्त असा टॉपचा स्पीड लागला आहे. गट क्रमांक 3 पित्री लाईव्हवरती मित्रांनो तुम्ही जाऊन बघू शकता, टॉपचा स्पीड लागला आहे आणि गाडी सेमीसाठी पात्र झाले. तसंच मित्रांनो, बाकासूर आणि सर्जा आपला गट क्रमांक 6मध्ये पाळताना दिसतील. शिरसवडीची रायफल गट क्रमांक 18मध्ये पाळताना दिसेल. तसेच मित्रांनो, बॉस सुंदर बॉस आपला गट क्रमांक 4मध्ये पाळताना दिसेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि मित्रांनो, cocktail आणि पाखऱ्या नक्कीच ही गाडी आज गोलालाच राहू शकते. तसेच आलेल्या सर्व नंदींना आजच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.